आदर्श गाव मौजे बस्ती आणि खिलारवाडी येथील प्राथमिक शाळा या ठिकाणी पर्यावरण, गोसेवा, नागरिक शिष्टाचार, विषमुक्त शेती, ग्रामविकास, वृक्ष संवर्धन या विषयांवरती जनजागृती अभियान राबवण्यात आलं. त्याप्रसंगी शाळांना भारत मातेची प्रतिमा भेट देण्यात आली. याप्रसंगी शिवमल्हार फाउंडेशनचे अध्यक्ष लक्ष्मण जाधव, सचिव खंडू चव्हाण, खजिनदार सुरेश साळुंके, सहसचिव अविनाश चव्हाण, सहखजिनदार निवृत्ती महाराज चव्हाण, बस्ती शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमोल शेलार, तंटामुक्ती अध्यक्ष दिनेश शेलार, मुख्याध्यापक सीमा हांडे, सहशिक्षिका संगीता ढमाले, खिलारवाडी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष परशुराम मनसुख, सामाजिक कार्यकर्ते अशोक खिलारी, बाळू खिलारी, अजित मनसुख, पूजा मनसुख, मुख्याध्यापक प्रवीण डोंगरे, सहशिक्षक संतोष बाळसराफ, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj24Taas, Savargaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.